सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील यशवंतराजे धनगर समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने जेल रोड येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा तसेच भव्य धनगर समाज बांधव मेळावा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून पुस्तकांची आजी म्हणून प्रसिद्ध असलेल्या भीमाबाई संपत जोंधळे यांची खास उपस्थिती होती. तर व्यासपीठावर रामदास भांड, अनिल धानापुणे, उमेश बोराडे, सुरेश कळम, भास्कर सातव, वालेकर सर, धनंजय बुचडे आदींची उपस्थिती होती. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा आयोजकांच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळ्याला प्रारंभ झाला.
आदित्य पळकर, प्रांजल योगेश तागड, सुरेश चेतन शिंपणकर, पुणे. अग्निवीर म्हणून.
यावेळी पुस्तकांची आजी म्हणून प्रसिद्ध असलेल्या भीमाबाई जोंधळे यांनी वेळेचं महत्त्व पटवून सांगितलं. त्याचबरोबर वाचाल तर वाचाल या म्हणीनुसार सर्वांनी वृत्तपत्रे रोज वाचावी यासाठी मार्गदर्शन केले. सर्वांनी सोशल मीडिया, मोबाईलपासून दूर राहून पुस्तकांना आपला मित्र बनवावा असाही सल्ला यावेळी भीमाबाई जोंधळे यांनी दिला. त्याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनाविषयी मार्गदर्शन करण्यात आले.
महिलाला हात जोडून विनंती आहे, येस फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर स्वयंपाक चाललाय, पण काय करायचं, मोबाईल बाजूला करायचा, आपल्या मुलाला खुर्ची घ्यायची. मी काय एवढी सुशिक्षित नाही, लोक चेअर म्हणते, पण मी खुर्चीच मारणार आहे. तर मुलाला जवळ घ्यायचं, मुलाला अभ्यास शिकवायचा, मुलगा कसा पुढं जाईल हे महिलांनी दखल घ्यायचं. पुरुष हा घड्याळाचा टाईम पाहून ड्युटीला पळतो, सगळी जबाबदारी घराची महिलावर राहते. माझी परिस्थिती सांगते, शेती माझी नाफेड झाली, केमिकलचं पाणी उतरलं, मी पोलीस पाटलाची सून होते, गावाने साथ नाही दिली, नातेवाईकांनी दिली, कंपनीशी लढा लावून काहीच नाही. मी एवढं सांगत नाही बसत. माझे बंधू झडपीमध्ये होते, सुशिक्षित घराण्यात, 11 वर्षे माझं लग्न झालं. पण असं सांगायचं तात्पर्य, पोलीस पाटलाचा मुलगा असून लोक चहा प्यायचे, दारू पित होते. लाज वाटते मला सांगायला, पण मी हार नाही मानली, मी लढ्यात लढले.
त्याचबरोबर यावेळी अनिल धानापुणे आणि अध्यक्ष नितीन धानापुणे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
विद्यार्थ्यांनी जे यश संपादित केलेलं आहे त्याबद्दल मी त्या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करतो आणि उत्तरोत्तर असं यश संपादन त्यांनी करावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आपल्यासमोर आज आपले प्रमुख अतिथी पुस्तकांच्या आई भीमाबाई जोंधळे स्वतः हजर आहेत आणि त्यांचा खूप मोठा आदर्श आपल्यासमोर आहे. तर अभ्यासाबरोबर इतर अवांतर वाचनही आपल्या विद्यार्थ्यांनी करावं अशी मी इच्छा व्यक्त करतो. तसंच जे विद्यार्थी शालेय विद्यार्थी आणि कॉलेजचे विद्यार्थी आहेत त्यांनी स्पर्धा परीक्षेची तयारी करावी आणि यश संपादन करावं.
आज नाशिक रोड धनगर समाजाच्या वतीने राजराजेश्वरी येथे गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा आणि समाज मेळावा आयोजित करण्यात आला होता. यशवंतराजे सकल धनगर समाज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आज संपूर्ण नाशिक रोड परिसरातील धनगर समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात राजराजेश्वरी येथे हा कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमाला पुस्तकांची आजी या जोंधळे आजी यांना बोलावण्यात आलं होतं प्रमुख पाहुणे म्हणून. त्यांनी एक खूपच छान मार्गदर्शन केलं आणि उपस्थितांचे डोळे पाणावले. त्यानंतर एक पैठणीचा कार्यक्रम घेण्यात आला. त्याच्यात सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. त्यानंतर प्रमुख मान्यवरांचे मार्गदर्शन मिळाले आणि त्यानंतर समस्त धनगर समाजाच्या वतीने सगळ्यांनी एकत्र येऊन हा मेळावा साजरा केला. त्यासाठी आम्ही धनगर समाजाच्या वतीने आणि नाशिक रोडच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. 5 उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आले आणि लकी ड्रॉद्वारे 3 पैठणी देण्यात आल्या.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या अध्यक्षस्थानी असलेले नितीन धानापुणे यांनी यावेळी मान्यवरांची ओळख करून दिली. तसेच जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष नितीन धानापुणे, कार्याध्यक्ष आशिष बारगळ, उपाध्यक्ष अजय वाघ, अमित अचट, सेक्रेटरी शुभम गावडे, सह सेक्रेटरी प्रदीप वाघ, खजिनदार प्रकाश लांडे, सह खजिनदार किशोर वाघ, संयोजक योगेश तागड यांनी या कार्यक्रमाची पूर्ण जबाबदारी उचललेली होती. त्याचबरोबर प्रकाश बुचुडे, सुधाकर ओहोळ, सचिन भादेकर, मयूर भगत, विनायक वाघ, शशिकांत वाघ, संपत भांड, राजेश रहाटाळ, अशोक काळे, संजय वाघ, सुनील ओढेकर, वसंत भांड, दत्ता अचट, भाऊसाहेब बुटे, संजय वाघ, रवी बारगळ, अक्षय भांड, सुमित रहाटळ, अनिल बारगळ, भाग्येश भांड, शांताराम मतकर, माणिक धानापुणे, सुनील ओहोळ, प्रवीण धानापुणे, संतोष वारे, रोहित सातव, नितीन पंडित, प्रकाश कोडे, विजय रोडगे, मंगेश बारगळ, हर्षद बुचुडे, रामदास दातीर, सचिन लिटे, अथर्व धानापुणे, सचिन घुगरे, विशाल नारे, नंदू ओढेकर, विजय चिखले, मंगेश आचट, गणेश मरकड, अंबादास लिटे, संतोष पाबळे, विशाल वाघ, शांताराम घुगरे, भाऊसाहेब ओहळ आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी ज्येष्ठ कवी रवींद्र मालुंजकर यांनी पार पाडली. यावेळी मोठ्या संख्येनं धनगर समाज बांधव उपस्थित होता. संजय परमार, nashik news, Nashik.